तर हे बघा, आता आहोंना देते खिचडी भात खायला मस्त. आणि आंबा आहे, केसर आंबा, आणि हे पापड आहे रामबंधूंचे. या सगळ्यांनी खिचडी भात खायला. बाय. नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्याला आहे ना चालू चालू खिचडी भात करायचा आहे. म्हणजे खिचडी भात बोला, मसाले भात बोला, मोहरी जिरे टाकले. चालू चालू म्हणजे घाई घाई. तर लसूण टाकला आहे, तर हिंग टाकते आणि हे बटाटा आणि आपलं टोमॅटो कापलं आहे आणि कढीपत्ता पण टाकला आहे. हे बघा, बटाटे टाकले आणि त्याचे साल पण नाही काढले. हां, घाईघाईमध्ये करते त्याच्यामुळे. मस्त असं परतून घ्यायचं छानपैकी. हे बघा, मस्त इंद्रायणी तांदूळ घेतले, ते धुवून घेते आता. हे बघा, घरचा मसाला टाकला आहे, बाकी दुसरे मसाले मी टाकत नाही आहे. आणि हळद पण टाकली. हे बघा, तांदूळ धुवून टाकले. आता हे परतून घेते मस्त 5 मिनटं. हे बघा, मीठ टाकते चवीपुरतं. आणि मी पाणी आधीच गरम करून ठेवलं, तर गरम पाणी टाकते. हां, आपल्याला कसं आहे, चालू चालू आणि घाईघाई करायचं आहे, मग तो पटकन झाला पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी गरम पाणी टाकायचं. हे बघा, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीशिवाय मसाले भाताला मजाच येत नाही खायला. आपण कायम तर कुकरमध्येच भात करतो, पण असं पातेल्यात पण करून बघा तुम्ही, त्याची टेस्ट वेगळीच लागते, म्हणजे खूप छान लागते. बघा, मस्त असं झाकण पण नाही ठेवलेलं बरं का, किती छान झालं आहे बघा. डबल पाणी टाकायची पण गरज नाही. आपण आहे ना आता थोडंसं झाकण ठेवू आणि गॅस थोडासा कमी करू. हे बघा, मस्त असा चालू चालू मसाले भात झाला आहे घाईघाईने. तुम्हाला जर माझा मसाले भात, चालू चालू भात आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूपच आवडला तर शेअर करा. या सगळ्यांनी मसाले भात खायला. चला, आता गॅस बंद करू आपण. तर हे बघा, मस्त असं रामबंधूचं पापड पॅकेट आहे. तर पाहुणे आले होते, त्यांच्यासाठी 2 पॅकेट आणले होते, तर एक पॅकेट तसंच आहे. तर मस्त असे आपण तोंडी लावण्यासाठी पापड भाजू. मला आहे ना पापड आहे ना उडदाचा तळल्यापेक्षा ना भाजूनच आवडतो, भाजूनच छान लागतो. मस्त असा पापड. मी काय पापड केलेले नाही, त्याच्यामुळे हे विकत आणले होते.
हे बघा, 4 पापड भाजले, तिघं आम्ही, एक एक्स्ट्रा भाजला. काल मी छकोल्याच्या शाळेत गेले तेव्हा केसर आंबा आहे ना विचारला तर 200 रुपये किलो होता. मग मी काय केलं, अर्धा किलो घेतला. सगळ्यात भारी लागतो केसर आंबा खायला मस्त. आता मस्त तिघांना 3 आंबे, खिचडी भात, त्याच्यानंतर पापड, मस्त असा बेत आहे. या सगळ्यांनी आमच्या इथं जेवण करायला. आणि तुम्ही आले तर आपण आंबे कापून घेऊ.